काका वेगळाच आहे तर हा वेगळाच आहे काका. या छु छु. मग चपला. छु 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 छु. नाही. चकवत भाया. धर धर गोळ्या. धर धर साल्याचा मेला पाय. बहु चकवला आत्तावरी आम्हाला साला. <laughs> नोहे आणतो सांगतो दाखवतो. सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. हट. हा सोडून द्या, सोडून द्या. जा घरा जा, मेला जा, जा मेला जा. हे हवाला का हो डगर बाप, शेळ्या फिरून टाक मग पाहिशील. बहु चकवला धानामध्ये या ज्या बहीणच्या दोघात घुमवला. <laughs> याची पायली आलीच होती.
बाबू.
का करतील का?
बड़ा सा है ना.
हम्म. उगाच मारला एक काडी आणा, ती बसली डोक्यावर, आडवास पडला.
पान
नाचू आहे उगाच.
पान कुत्रा पान.